अक्कलकोटमध्ये अशी बरीच ठिकाणं आहेत जी आपण जाता येता सहज पुष्कळदा पाहिली असतील, परंतु त्या जागांना इतिहासाच्या पानांत स्वामींच्या लीलांशी निगडीत अनन्यसाधारण महत्त्व आहे. नमस्कार, मी Dinesh Navle. या भागात आपण स्वामी समर्थ वटवृक्ष मंदिरापासून हाकेच्या अंतरावर असलेल्या याच पुरातन मारुती मंदिराचं दर्शन घेणार आहोत. त्यासमोरच एक विहीर देखील आहे. या ठिकाणी स्वामींनी बऱ्याच लीला केल्या आहेत, ते जाणून घेणार आहोत. मागील भागात समर्थ रामदास स्वामींनी स्थापन केलेला हक्क्याचा मारुती मंदिर पाहिलं होतं. त्या ठिकाणी स्वामी समर्थांचे शिष्य बाळप्पा महाराज तपासाठी बसत, ती जागा देखील पाहिलेली. तेथून निघून मग स्वामी समर्थ वटवृक्ष मंदिराकडे जायला निघालो. चालत फक्त पाच मिनिटांच्या आत वटवृक्ष मंदिरापाशी पोहोचलो. वटवृक्ष मंदिरातून दर्शन घेऊन मंदिराबाहेर आलो.
नमस्कार मित्रांनो, अक्कलकोटमधल्या या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मी स्वागत करतो. आता मी आहे वटवृक्ष मंदिराच्या बाहेर. अक्कलकोटमधले वटवृक्ष मंदिर आहे आणि याच्या अगोदरच वटवृक्ष मंदिरावरती आपण व्हिडिओ बनवलेला आहे. तर त्या व्हिडिओची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि वर आय बटनवर सुद्धा मिळेल. आणि या वटवृक्ष मंदिर परिसरात खूप सारी अशी ज्ञात आणि अज्ञात ठिकाणं आहेत जी स्वामी समर्थांच्या लीलांसाठी प्रसिद्ध आहेत. तर आता आपण ती मंदिरं आणि त्या जागासुद्धा पाहणार आहोत जिकडे स्वामी समर्थांनी प्रत्यक्ष लीला केल्या होत्या.
वटवृक्ष मंदिरातून दर्शन घेऊन बाहेर थोडा आल्यावर डावीकडच्या छोट्याशा बोळामधून बाहेर पडू लागलो. तिकडून बाहेर पडल्यावर पुन्हा डावीकडे मुख्य रस्त्याकडे जायला निघालो. थोडं पुढे आल्यावर दूरवरच ते छोटंसं मंदिर नजरेस पडलं. त्या छोट्याशा बोळातून आल्यावर थोड्या उंचीवर ते शेंदरी रंगाचं मंदिर दिसतं. मंदिर मधोमध असून आजूबाजूला लोखंडी आवरण बसवलेले आहे. मंदिरासमोरच पत्र्याचे तीन बंद शटर दिसतायत. वर करवी तेथे काही दुकानं असावीत हे जाणवतंय, परंतु त्यामागे अक्कलकोट नगर परिषदेची जलशुद्धीकरणाची जागा आहे. पाच पायऱ्या चढून मारुती मंदिरापाशी आलो. मुख्य मंदिराचा गाभारा खूपच छोटासा असून गाभारा सध्या कुलूप बंद करून ठेवलाय. नवसाचा मारुती म्हणून या मारुतीची अक्कलकोटमध्ये ख्याती आहे. मंदिरावर राम लक्ष्मण सीता तर त्यांच्या चरणांशी मारुती यांचा छोटासा फोटो आहे. शेंद्री रंग जरी दिलेला असला तरी जुनं दगडी बांधकाम सहज दिसून येतं. मी बाहेरूनच मारुतीचं मनोभावे दर्शन घेतलं. गाभाऱ्यात काळ्या पाषाणाची गदाधारी हनुमंताची मूर्ती आहे. मूर्तीवर हार चढवण्यात आलाय. त्या बाजूला छोट्याशा दगडात कोरलेली मूर्ती दिसते. त्यासमोर दिवाबत्ती केली आहे. हा मारुती राया स्वामी समर्थांच्या येथील बऱ्याच लीलांचा साक्षीदार आहे.
येथून जवळच राहणारे एक ग्रामजोशी होते, त्यांनी या मंदिराची स्थापना केलेली. त्यानंतर बऱ्याच पुजाऱ्यांनी येथे पूजा अर्चा केलेली. काही काळ हे मंदिर मोडकळीस देखील आलेलं व पुन्हा नव्याने त्याची बांधणी देखील करण्यात आली. येथे जवळच एक विठोबाचं मंदिर आहे, त्याचे ते पुजारी ते येथील मारुतीची देखील पूजा अर्चा करतात. सध्या येथे गुमास्ते नावाचे एक गृहस्थ, ज्यांचं बाजूलाच एक दुकान देखील आहे, ते येथे पूजा अर्चा करतात. या मंदिरासमोर शटरच्या मागे नवीन विहीर नावाची विहीर आहे. काही वर्षांपर्यंत ती विहीर दिसत असे, परंतु आता येथे शटर बसवल्याने ती दिसत नाही. या मंदिराच्या पायऱ्यांवर swami samarth महाराज नेहमी बसत असत व सोबतच येणाऱ्या जाणाऱ्या भक्तांच्या दुःख याचना पीडांचं मार्गदर्शन करत असत. त्यासोबतच कधी कधी या नव्या विहिरीच्या कठड्यावरती आणि पायऱ्यांवरती सुद्धा बसत असत. मी या अगोदर कित्येक वर्ष या मंदिराजवळून गेलोय, येथे पायासुद्धा पडलोय आणि वरकरवी इतर मंदिरांप्रमाणेच हे एक छोटंसं आणि साधंसुधं मंदिर आहे असं जाणवतं. परंतु अक्कलकोटमधील अशाच ठिकाणांबद्दल माहिती करून घेताना मला या मंदिराची माहिती सुद्धा मिळाली. कदाचित तुम्ही सुद्धा पुष्कळ वेळा हे मंदिर येता जाता पाहिलंच असणार.
मित्रांनो, या भागात आपण या छोट्याशा मारुती मंदिराचं दर्शन घेतलं. परत त्या मंदिराचं नेमकं महत्त्व काय आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतलं. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला खाली कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल बटनसुद्धा अवश्य दाबा. चला तर आता पुन्हा भेटू अक्कलकोटमधल्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.
पुढील भागात आपण याच मंदिरापासून काही पावलांच्या अंतरावर असणाऱ्या पुरातन मुरलीधर मंदिराचं दर्शन घेणार आहोत. त्या मंदिराचं swami samarth तसेच swami सुतांशी नेमकं काय नातं आहे ते त्या व्हिडिओमधून आपण पाहणार आहोत.